बाई तुझ्या माळाला कवडी एक, माळाला कवडी एक, आंबा भोप्याला मारी हाक. माळाला कवडी एक, आंबा भोप्याला मारी हाक. विश्वासान गळ्यात माझ्या बांधा कवडी, भरवशान हातावर माझ्या द्यावी परडी. आराधीन बाई तुझ्या माळाला कवड्या दोन, माळाला कवड्या दोन, चला आंबला येतय कोण. माळाला कवड्या दोन, चला आंबला येतय कोण. विश्वासान गळ्यात माझ्या बांधा कवडी, भरवशान हातावर माझ्या द्यावी परडी. आराधीन बाई तुझ्या माळाला कवड्या तीन, आराधीन बाई तुझ्या माळाला कवड्या तीन, माळाला कवड्या तीन, आंबा वाघाला घाली जीन. माळाला कवड्या तीन, आंबा वाघाला घाली जीन. विश्वासान गळ्यात माझ्या बांधा कवडी, भरवशान हातावर माझ्या द्यावी परडी. विश्वासान गळ्यात माझ्या बांधा कवडी, भरवशान हातावर माझ्या द्यावी परडी. आराधीन बाई तुझ्या माळाला कवड्या चार, आराधीन बाई तुझ्या माळाला कवड्या चार, माळाला कवड्या चार, होतो आंबाचा जय जयकार. माळाला कवड्या चार, होतो आंबाचा जय जयकार. विश्वासान गळ्यात माझ्या बांधा कवडी, भरवशान हातावर माझ्या द्यावी परडी. विश्वासान गळ्यात माझ्या बांधा कवडी, भरवशान हातावर माझ्या द्यावी परडी. आराधीन बाई तुझ्या माळाला कवड्या पाच, आराधीन बाई तुझ्या माळाला कवड्या पाच, माळाला कवड्या पाच, आंबा हो मामदी नाच. माळाला कवड्या पाच, आंबा हो मामदी नाच. ऐ राजा देवी सदानंदी चांगदेवी, बोल भवानी माता की जय. शिवमल्हार कोट कोट घे आई अल्लार रेणुका देवी.